नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त एक तुकडा अद्रक आलं या ठिकाणी ठेवा, पैसा कधीच कमी पडणार नाही. मित्रांनो, पैसे मिळवण्याच्या संधी उपलब्ध होतील, तुमच्या घरातील आर्थिक स्थिती बदलून जाईल. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अद्रकचा एक प्रभावी टोटका पाहणार आहोत. मित्रांनो, आपण असे काही ज्योतिष उपाय पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन, वैभव, पैसा कधीच कमी पडणार नाही. मित्रांनो, खरं तर या आल्याचे जे उपाय आहेत आणि जे केले जातात हे अनेक लोक चुकीच्या गोष्टींसाठी याचा वापर करतात. मात्र जर योग्य पद्धतीने आणि चांगल्या हेतूने हे उपाय केले तर आपल्या घरात धन, वैभव, पैसा कधीच कमी पडणार नाही. मित्रांनो, यासाठी आपल्याला आपल्या घरात गुपचूप या ठिकाणी आल्याचा तुकडा पुरायचा आहे. धन आगमनाचा हा एक साधा सोपा मार्ग आहे. मित्रांनो, धन म्हणजेच पैसा. मित्रांनो, धनप्राप्तीचा हा एक अत्यंत सोपा मार्ग आहे. मित्रांनो, मात्र विनंती करतो, कोणीही आल्याचे टोटके दुसऱ्याला त्रास देण्यासाठी केले जाऊ नयेत. मित्रांनो, कारण चुकीच्या मार्गाने आल्याचे टोटके हे उलटल्यानंतर करणाऱ्यावर प्रचंड गंभीर प्रकारचे प्रभाव सोडून जातात. मित्रांनो, आलं हे लक्ष्मीकारक मानलं जातं, म्हणजेच माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी या आल्याचा वापर तंत्रशास्त्र आणि मंत्रशास्त्र यामध्ये वापर केला जातो. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण हा जो टोटका करणार आहात हा धनप्राप्तीचा टोटका आहे, म्हणून अगदी स्वच्छ जागी हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, घरामध्ये कितीही गरिबी असू देत, ही गरिबी या उपायाने दूर करता येईल. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक आल्याचा तुकडा घ्यायला लागेल. हा तुकडा स्वच्छ धुवून घ्या आणि तो फुलाच्या आकारात कापून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आपल्या घरात मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला चौकटीत थोडासा खड्डा खणून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण हा आल्याचा तुकडा गाडायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर एक कुंडी घेऊन या, त्यामध्ये आल्याचा तुकडा माती टाकून आपल्याला पुरता येईल. मित्रांनो, हा तुकडा गाडल्यानंतर त्यावर पाणी शिंपडायचं आहे. अगदी ज्या प्रकारे आपण रोपाची लागवड करतो त्याच प्रकारे आपण हे करत राहायचं आहे. अशा प्रकारे आपण ही माती लोटल्यानंतर पाणी टाकायचं आहे, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आणि वरून अगरबत्ती किंवा धूप आपण लावायचा आहे. मित्रांनो, अगदी दररोज आपण या कुंडीत किंवा जेथे पुरलं आहे त्या नियमित पाणी शिंपडलं, ज्याप्रमाणे आपण झाडांची निगा राखतो अगदी त्या प्रकारे याची निगा राखा. हे रोपटं जितकं चांगलं उगवेल तितकंच तुमचं भाग्य तुमची साथ देऊ लागेल. मात्र काळजी करू नका, जर हे रोपटं उगवलं नाही तरीसुद्धा आपल्याला जीवनामध्ये या टोटक्याने धनप्राप्ती होऊ शकते, पैसा येऊ शकतो. मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी आपणास माहीत असतील किंवा नसतील, आपल्या दारामध्ये आपल्या अंगणात जी तुळस आहे त्या तुळशीची सुद्धा आपण पूजा करायला हवी. काही वृक्ष असे आहेत, उदाहरणार्थ झेंडू, या झेंडूची लागवड आपण अवश्य करा. अंगणात किंवा परिसरात हा झेंडू सुद्धा लक्ष्मीकारक मानला जातो. मित्रांनो, तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे, हे विष्णुप्रिया आहे. आपल्या जवळपास जर पिंपळ असेल तर त्याची पूजा अगदी विशेष प्रसंगी ज्या दिवशी सणवार आहे त्या दिवशी पूजा करत चला. त्यांना आपण पाणी अर्पण केलं पाहिजे. मित्रांनो, अत्यंत चांगले प्रभाव घडून येतात, घरामध्ये यश, समृद्धी सर्व काही नांदू लागतं. मित्रांनो, हा टोटका जर आपण करतच आहोत पण सोबतच छोटा आल्याचा तुकडा आपण आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. तुमची पर्स कधीच रिकामी राहणार नाही. कालांतराने तुम्ही हा उपाय रिपीट करू शकता. तुम्हाला वाटतंय की आल्याचा तुकडा आता खराब झालेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी नवीन तुकडा उपाय करू शकता. अगदी कोणत्याही दिवशी कोणत्याही तिथीला तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही तुमचा जो पैशाचा बॉक्स आहे किंवा तिजोरी आहे किंवा जे काही आहे तिथे तुम्ही सुंठ पावडर ठेवली तरीसुद्धा चालेल. मित्रांनो, आल्याचा वापर करून मोठमोठे टोटके केले जातात, मात्र आपण अशा टोटक्यांच्या आहारी जाऊ नका. अशा वाममार्गाने केलेले कोणतेही टोटके शेवटी आपणास त्रासदायकच ठरतात. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.